सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 796. नमो विश्वरूपा विष्णुमाय बापा अपार अमूपा पांडुरंगा. नमो विश्वरूपा विष्णुमाय बापा अपार अमूपा पांडुरंगा. विनवितो रंक दास मी सेवक वचन ते एक ऐकावे. विनवितो रंक दास मी सेवक वचन ते एक ऐकावे. तुझी स्तुती वेद करिता भागला निवांत चिठेला नेती नेती. तुझी स्तुती वेद करिता भागला निवांत चिठेला नेती नेती. ऋषी मुनी बाहू सिद्ध कविजन वर्णिता तुझे गुण न सरती. ऋषी मुनी बाहू सिद्ध कविजन वर्णिता तुझे गुण न सरती. तुका म्हणे ते काय माझी वाणी जे तुझी वाखानी कीर्ती देवा. तुका म्हणे ते काय माझी वाणी जे तुझी वाखानी कीर्ती देवा. नमो विश्वरूपा विष्णुमाय बापा अपार अमूपा पांडुरंगा. अर्थ तुकाराम महाराज देवाला उपदेशून म्हणत आहेत, विश्वरूप असणारा विष्णू मायबापा, तू अनंत अपार आहेस. पांडुरंगा, तुला माझे नमन आहे. मी तुझा रंक सेवक अशी विनंती करीत आहे. देवा, तुझी स्तुती करताना वेद देखील थकला म्हणून नेती नेती म्हणत स्वस्थ बसला. ऋषीमुनी आणि अनेक कवी तसेच सिद्ध लोक हे तुझे वर्णन करीत आहेत, तरी तुझे गुण त्यांना पूर्णपणे सांगता येत नाहीत. तेथे हे देवा, तुझी कीर्ती वर्णन करता येईल अशी माझ्या वाणीमध्ये शक्ती कोठे आहे?
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 797. अंतरीचा भाव जाणोनिया गुज तैसे केले काज पांडुरंगा. अंतरीचा भाव जाणोनिया गुज तैसे केले काज पांडुरंगा. घातले वचन न पडेची खाली तू आम्हा माऊली अनाथाची. घातले वचन न पडेची खाली तू आम्हा माऊली अनाथाची. मज याचकाची पुरविली आशा पंढरी निवासा माय बापा. मज याचकासी पुरविली आशा पंढरी निवासा माय बापा. नाशिली आशंका माझी या जीवाची उरली भेदाची होती काही. नाशली आशंका माझी या जीवाची उरली भेदाची होती काही. तुका म्हणे आता केली निर्भर गाईन अपार गुण तुझे. तुका म्हणे आता केली मी निर्धार गाईन अपार गुण तुझे. अंतरीचा भाव जाणोनिया गुज तैसे केले काज पांडुरंगा. अर्थ, तुकाराम महाराज कृतज्ञतेने पांडुरंगाविषयी म्हणतात की माझ्या मनाचा गुजभाव जाणून त्याप्रमाणे पांडुरंगाने कृती केली. आम्ही स्तुती करण्यात जे शब्द खर्च केले ते व्यर्थ गेले नाहीत. कारण हे देवा, तू आम्हा अनाथाची माऊली आहेस. हे पंढरीनाथा मायबापा, मी याचना करीत आहे, माझी इच्छा पूर्ण कर. पूर्वी माझ्या मनात भेदभावाची जी शंका उरली होती ती आता नष्ट झाली. हे देवा, तू मला तुझ्या कृपेने पूर्ण केलेस. आता तुझे अपार गुणवर्णन मी करत राहीन. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.